आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अकोले तालुक्याच्या लोकनेत्या सुनीताताई भांगरे यांनी अशोकराव भांगरे यांचे स्मरणार्थ शेंडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रावर स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांना प्रोटीन पावडर, कॅल्शियम, व्हिटॅमिन यांचं वाटप केलंय. आज शेंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर मोठ्या प्रमाणात स्तनदा माता तसेच आशा सेविका उपस्थित होत्या. यावेळी आशा सेविकांनी सुनीताताईंसमोर आपल्या अडचणी सांगितल्या. लवकरच त्या सोडवण्याचा प्रयत्न करीन असे ताईंनी आश्वासन दिलं. यावेळी अकोले तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला अध्यक्ष भाग्यश्री आवारी, जयश्री देशमुख, डॉक्टर चोळके संतोष, डॉक्टर शिंदे गोरक्ष, डॉक्टर उघडे संदीप, डॉक्टर माने व फाउंडेशनच्या कर्मचारी व सर्व आशा गटप्रवर्तक यावेळी उपस्थित होत्या. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, शेंडी, अकोले.
हीच अमुचे मागणी, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. जोवरी देई आम्हाला पाचव्यांचे जागणे.
जगाच्या मापान असं शिक्षण दिलं ग सावित्रीबाई फुलेन, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं शिक्षण दिलं ग सावित्रीबाई फुलेन. शिक्षणाची बंदी सावित्रीच्या पुण्याईने मिळाली ग संधी, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं शिक्षण दिलं ग सावित्रीबाई फुलेन. देवही नव्हता, धर्मही नव्हता, नव्हत्या पूजा अर्चा, सावित्रीच्या पुण्याईने मिळाल्या ग खुर्च्या, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं शिक्षण दिलं ग सावित्रीबाई फुलेन.
जिल्हा परिषदेच्या सदस्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताताई भांगरे, त्याचबरोबर जयश्रीताई देशमुख आणि वैद्य आणि सर्वच माझ्या महिला भगिनींनो, उद्या 8 मार्च महिला जागतिक दिन साजरा केला जातो. पण आज उद्या शिवरात्र असल्याच्या कारणानं आज 7 मार्चलाच आपण ह्या ठिकाणी महिला दिन साजरा करतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या आपल्या क्रांती ज्योतिबाई फुले यांनी महिला म्हणजे जे शिक्षणाचे धडे शिकवले, महिलांना पुढे आणण्याचं काम जे हे सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे, तशाच आपल्या वीर माता छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजामाता, तसेच मैं झाशी नहीं दूंगी अशा ठणकावून सांगणाऱ्या राणी लक्ष्मीबाई. आज आपण जर विचार जर केला तर आज आपण महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतोय, ते केवळ सावित्रीबाई फुलेंमुळे. आज सावित्रीबाई जर नसत्या तर आपल्या महिलांना म्हणजे एवढं काम करण्याची संधी भेटली नसती. आपण चूल आणि मूल एवढंच ह्या ठिकाणी करू शकलो असतो. पण मला असं वाटतं की जर सावित्रीबाई जर नसत्या तर आपणही आज कुठेतरी बाहेरच म्हणजे घरातच असतो, बाहेर नसतो. आज बघा प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही अग्रेसर आहे. समजा इंजिनिअरिंग असेल, परत सैन्य दलात असेल, डॉक्टर असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये गावगाड्यापासून तर शहरापर्यंत महिला कारभार पाहते. आणि याचा एक परिणाम म्हणजे सावित्रीबाई फुले या आहेत. आणि त्यांनी आपल्याला खूप म्हणजे मोलाचं शिक्षण या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. एवढंच मी ह्या ठिकाणी बोलून दोन शब्द संपवते.
दारे खुली केली, महिलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, ते आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथम मी अभिवादन करते. खरं तर 8 मार्च जागतिक महिला दिन असतो, परंतु आपण एक दिवस अगोदरच आपल्या समवेत उद्या महाशिवरात्र असल्यामुळं आपण आज 7 मार्चला आज आपण जागतिक महिला दिन साजरा आपल्या सर्वांच्या उपस्थित साजरा करत आहोत. खरं तर 8 मार्च हा जागतिक महिला दिन पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपात साजरा करत असतो. आजच्या कार्यक्रमासाठी माझ्यासोबत आलेल्या शरद पवार गटाच्या तालुका अध्यक्षा भाग्यश्रीताई आवारी, दुसऱ्या माझ्या मैत्रिणी सहकारी उपाध्यक्षा जयश्रीताई देशमुख, आपल्या गावातील आपल्या PHCतील डॉक्टर साहेब असतील, त्यांचे सर्व स्टाफ असतील आणि आज ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे ते आपल्या स्तनदा माता आहेत, किशोरवयीन मुली आहेत आणि ज्यांचं पूर्ण कोविडमध्ये महाराष्ट्रात एक नंबरचं काम आहे ते आपल्या माझ्या आशा सेविका आहेत. उपस्थित सर्वजण. खरं तर 8 मार्च जागतिक महिला दिन आपण का साजरा का करतो? खरं तर ज्या सावित्रीबाईंनी आपल्याला शिक्षणाची दारे खुली केली, जे महिलांना हक्काचं व्यासपीठ उभं केलं, त्यांच्यामुळं तर आज आपण आशा सेविका आहेत, मी आहे, आपण सर्वजण आहेत, सर्व स्टाफ आहेत त्या सावित्रीबाईमुळं. खरं तर महिला ही कुठेच कमी नाही. अगदी पूर्वी महिला चूल आणि मूल इतकंच करत होती, परंतु आता महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत महिला काम करते. महिला सरपंच आहे ताई, महिला आमदार आहे, महिला पोलीस आहे, महिला मंत्री आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करत असते. आपण बघतोय महिला ही लक्ष्मी आहे. आपण काय करतो, दिवाळीच्या वेळेस काय करतो, एक लक्ष्मीची मूर्ती आणतो, बरोबर, तिची पूजा करतो. पण आपली पूजा का करत नाही आपण? मला काय म्हणायचं, आपण 8 मार्चलाच जागतिक महिला दिन साजरा न करता रोज महिलेला सन्मान दिला पाहिजे, रोज महिलेची पूजा झाली पाहिजे, तर ती स्त्रीचं म्हणजे सक्षमीकरण होईल. मला हे म्हणायचंय. आज या ठिकाणी आपल्या ज्या स्तनदा माता आलेल्या आहेत त्यांना आपण एक प्रोटीन देणार आहोत. तर खूप ज्या स्तनदा माता आहेत, किशोरवयीन महिला आहेत, मुली आहेत, तर त्यांना माझी विनंती आहे की आपल्या घरामध्ये जे आपलं कॅल्शियम वाढण्यासाठी म्हणजे रक्त वाढण्यासाठी आपल्या घरामधले गुळ असेल, शेंगदाणे असेल, खजूर असेल, जेवढं शक्य होईल घरातून तेवढं खाल्लं तर आपला जे बाळाची वाढ म्हणजे चांगल्या प्रकारे होईल आणि तुमचं महिलांचं हिमोग्लोबिनचं रक्ताचे जे प्रमाण आहे ते चांगल्या प्रकारे वाढेल, जेणेकरून पुढं मुलाची वाढही चांगली होईल. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात आपल्या आशा सेविका, आणि तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला. आपण जे महिनाभर जे महिला तुमचं उपोषण चालू होतं, जे संप चालू होता, म्हणजे तुमच्या छोट्याशा मागण्या होत्या, किरकोळ मागण्या होत्या, म्हणजे पगारवाढ असेल किंवा अन्य काही मागण्या असतील, मी बघितल्या. कारण बराच वेळ या महिलांचं उपोषण, त्या बिचाऱ्या महिला रात्रभर त्या मंडपात झोपलेल्या असतात, पण तरी या सरकारला जाग येत नाहीये. खरं तर एक नंबरचा कोविडमध्ये एक नंबरचं त्या महिलांचं काम आहे. पूर्ण त्या महिलांनी म्हणजे जीवाची पर्वा न करता त्या कोविडच्या काळात ह्या माझ्या महिलांनी काम केलेलं आहे. खरं तर त्यांच्यासाठी आता नाही, परंतु 2024ला तुमचा आवाज मी तुमच्यासाठी मी आवाज उठवेल. आज आपण या ठिकाणी सर्व आशा सेविका, किशोरवयीन महिला सर्वांनी या ठिकाणी छान अशा प्रकारचं नियोजन केलं. आपल्याला जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आशा डाळी.